Shree Swami Samarth. तुमच्या घरी बरकत येण्यासाठी रोज हे काम करा. अनेक वेळा अनेक प्रयत्न करूनही घरात समृद्धी येत नाही, कष्ट करूनही यश मिळत नाही आणि संपत्ती वाढत नाही. ज्योतिषशास्त्रानुसार अनेक वेळात घरात नकारात्मक ऊर्जेचा अतिरिक्त किंवा देव आणि पूर्वजांचा आशीर्वाद नसल्यामुळे शारीरिक, मानसिक, आर्थिक, कौटुंबिक समस्यांना सामोरे जावे लागते. अनेक वेळा काम पूर्ण होत असतानाच बिघडू लागते. अशा परिस्थितीत आपण इच्छित असल्यास आपण या उपायांचा अवलंब करू शकता. वास्तुशास्त्रानुसार या उपायांचा ऊर्जेचा प्रवाह वाढतो. याने सुख, समृद्धी आणि ऐश्वर प्राप्त होते. देवांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी रोज कोणत्या दहा गोष्टी केल्या पाहिजेत हे जाणून घेऊया. पण त्याआधी तुम्हाला लक्ष्मी मातेचा आशीर्वाद तुमच्यावर राहावा असे वाटत असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. क्रमांक एक, कोणत्याही शुभ कार्यात कापूरचे विशेष महत्त्व असते. असे मानले जाते की घरामध्ये कापूर जाळल्याने वास्तुदोषासह नकारात्मक ऊर्जा दूर होते. त्यामुळे आठवड्यातून एकदा कापूर जाळावा. असे केल्याने अधिक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. निसर्गाचा सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. निसर्गाचा नियम असा आहे की तुम्ही जे काही देता ते दुप्पट आकारात तुम्हाला परत मिळते. संपत्ती आणि अन्नाला धरून राहिल्याने ते निष्ठत राहील. परोपकारातील सर्वात मोठे दान म्हणजे अन्नदान. खालील क्रमांक दोन, संध्याकाळची पूजा करताना मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा आणि त्यात दोन लवंग टाका. जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही हा दिवा दररोज प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला किंवा एका बाजूला लावू शकता. असे केल्याने तुम्हाला देवी देवतेसह पितरांचा आशीर्वाद मिळतो. त्यामुळे घरात बरकत येते. जेव्हा तुम्ही घरी चपाती बनवता, तवा गरम झाल्यावर त्यात थोडे दुधाचे थेंब टाकावे. असे मानले जाते की असे केल्याने सर्व प्रकारच्या दोषांपासून मुक्ती मिळते. यासोबतच पहिली भाकरी गाईला खायला द्या. या रोटीमध्ये पिठाचा गोळासोबत थोडा गूळ किंवा साखर टाकू शकता. पक्ष्यांना दररोज धान्य खाऊ घालणे देखील खूप चांगले मानले जाते. यामुळे कुंडलीमधील सर्व दोष दूर होतात. त्यामुळे जीवनात प्रगती, सुख आणि समृद्धी येते. ज्योतिषशास्त्रानुसार झाडू सूर्यास्ताच्या वेळी किंवा नंतर करू नये. असे मानले जाते की असे केल्याने देवी लक्ष्मी घरात बाहेर पडते आणि तिथे अलक्ष्मी वास करते आणि गरिबी सोडत नाही. क्रमांक तीन, जेवणाचे ताट नेहमी चटईवर किंवा टेबलावर आदरपूर्वक ठेवा. खाण्याचे वाट कधीही एका हाताने धरू नका आणि असे केल्याने अन्न दुष्ट प्रेत योनीत जाते. जेवल्यानंतर ताटात हात धुवू नका. ताटात अन्न कधी ठेवू नका. जेवल्यानंतर अन्न स्वयंपाकघरात ठेवा.
किंवा टेबलाखाली कधीही ठेवू नये. अगदी वर ठेवू नका. रात्रीच्या वेळी घरात उष्टी भांडी ठेवू नका. अन्न खाण्यापूर्वी देवाची प्रार्थना अवश्य करा. जेवताना बोलू नका किंवा रागावू नका. रात्रीचे जेवण कुटुंबासह बसून करावे. जेवताना विचित्र आवाज काढू नका. रात्री भात आणि दही सेवन केल्याने लक्ष्मीचा अनादर होतो. त्यांना समृद्धी हवी आहे आणि ज्यांना आर्थिक अडचणी आहे त्यांनी रात्रीच्या जेवणात हे सेवन करू नये. अन्न नेहमी पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करून घ्यावे. शक्य असल्यास स्वयंपाकघरातच बसून खावे. तुम्ही अन्न खाऊन सकाळी दूध भरल्याशिवाय पाणी किंवा चहा पिऊ नये. अन्न खाताना नेहमी चूळ भरल्याशिवाय कोणतेही अन्न ग्रहण करू नये. गाय, ब्राह्मण किंवा अग्नीला उष्टा हाताचा किंवा पायाने स्पर्श करू नका. क्रमांक चार, ब्रह्ममुहूर्तावर किंवा संध्याकाळच्या वेळी कधीही झाडू मारू नये. झाडू अशा ठिकाणी ठेवा जिथे तो दिसणार नाही. बेडखाली झाडू ठेवू नका. घर स्वच्छ आणि सुंदर ठेवा. घराचे चारही कोपरे स्वच्छ असावेत. विशेषतः ईशान्य आणि वायव्य कोपरा नेहमी रिकामे आणि स्वच्छ ठेवावेत. वॉशरूम ओले ठेवू नये. आर्थिक परिस्थिती चांगली नाही. ते वापरल्यानंतर एखाद्याने कपाटाने कोरडे केल्यास परत वापरावे. करिअरमध्ये स्त्रियामध्ये दक्षिण आणि पश्चिम दिशा रिकामी किंवा हलकी ठेवणे शुभ नाही. म्हणूनच ही दिशा रिकामी ठेवू नये. करिअरमध्ये तुम्हाला प्रगती हवी असेल तर, स्थिरता हवी असेल तर दक्षिण भाग हा नेहमी स्वच्छ ठेवावा. घरामध्ये आणि उत्तरेकडे, दक्षिणेकडे असाव्यात आणि ईशान्य दिशेला कधीही जिने करू नका. घराच्या फरशीवर किंवा छतावर, भिंतीवर किंवा छताला तडे पडू देऊ नका. असे झाल्यास ते त्वरित भरून घ्या. बा घरात भेगा पडणे अशुभ मानले जाते. क्रमांक पाच, घरातील स्त्रीचा आदर करा. पाय प पाय दक्षिणेकडे तोंड करून झोपू नका. जर तुमचा शर्ट किंवा पॅन्टचा खिसा फाटला असेल तर ते दुरुस्त करा. कोणत्याही प्रकारचे मादक पदार्थ घेऊ नका. सतत खोटे बोलल्याने ते आणखी वाईट होते. दात स्वच्छ आणि चमकदार ठेवा. वारंवार थुंकण्याची सवय बदला आणि घरात सर्वत्र घाण पसरू नका. नखे आणि केस वेळेतच कापा. शरीरातील सर्व छिद्रे दररोज सकाळी, संध्याकाळी आणि रात्री तीन वेळा पाण्याने धुवा. क्रमांक सहा, घरात पूजेची खोली नसेल तर लाल किताब तज्ज्ञाच्या सल्ल्याने पूजा कक्ष बांधून घ्या. जर पूजा कक्ष बांधण्याची परवानगी असेल तर एखाद्या वास्तुशास्त्राशी संपर्क साधून पूजा करून घ्यावी. क्रमांक सहा, हे इथे बोलावे लागते कारण कोणाच्या कुंडलीनुसार घरी पूजा करणे हानिकारक असते. कोणत्याही देवतांची एकापेक्षा जास्त मूर्ती किंवा चित्र ठेवू नका. पूजेच्या खोलीशिवाय घराच्या इतर कोणत्याही भागात देवदेवतांच्या मूर्ती किंवा चित्रे ठेवू नका. कोणत्याही देवतांची दोन चित्रे अशा प्रकारचे लावू नका की त्यांचे चेहरे समोरासमोर असतील. तिजोरीत पिवळ्या कपड्यात हळदीचा एक गाठ बांधून ठेवा. तसेच काही कवड्या आणि चांदी, तांबे इत्यादी नाणी ठेवा. थोडे तांदूळ पिवळे करून तिजोरीत ठेवा. तिजोरीत अत्तरची बाटली, चंदनाची बाटली किंवा अगरबत्तीचे पाकिट हे ठेवू शकता, जेणेकरून सुगंध दरवळत राहील. देवतांना अर्पण केलेली फुले किंवा हार सुकल्यानंतर घरात ठेवणे हानिकारक आहे. क्रमांक सात, सकाळच्या काळात नकारात्मक शक्तीचे वर्चस्व असल्याने या काळात खालील गोष्टी करू नये. झोपणे, खाणे, पिणे, शिवीगाळ करणे, भांडण करणे, असभ्यता, सत्य बोलणे, रागावणे, शाप देणे, प्रवासाला निघणे, शपथ घेणे, पैसे घेणे किंवा देणे, रडणे, वेड मंत्राचे पठण करणे, काम करणे, दारात उभे राहणे. येथे आणखी एक गोष्ट आहे. वरील नियमांचे पालन न केल्याने बरकत निघून जाते. दारू पिणे, अपमान करणे, अतिउत्साही होऊन खाणे आणि अशा विविध तीच व्यक्ती श्रीमंत झाली तर त्यांचे पैसे हॉस्पिटल, तुरुंग आणि मानसिक रुग्णालयामध्ये खर्च असतात. जर तुम्हाला अपार संपत्ती हवी असेल तर सर्वप्रथम हनुम हनुमानजीकडे तुमच्या पापांची क्षमा मागावी. दररोज हनुमान चालिसा म्हणावा. मंगळवारी वडाच्या पानावर पिठाचा दिवा लावावा आणि मंदिरात देवा देवाला ठेवावा. हनुमान हनुमानजी तुम्हाला आशीर्वाद देतील. मग अधीमधी आधी घरी ग्रहस्थिती सुधारेल आणि मग धन कमाईचा मार्ग खुला होईल. क्रमांक आठ, घरातील वास्तुशास्त्रानुसार वास्तूची पूजा करावी आणि दररोज घर स्वच्छ आणि नीटनेटके ठेवावे. घराबाहेर स्वस्तिक बनवा, त्यात कुंकू आणि हळद घाला, दिव्याने आरती करा. यासोबत जे लोक उंबरठ्याची रोज पूजा करतात त्यांची दररोज सकाळ संध्याकाळची कापूर जाळून घरातील वातावरण सुगंधित करावे. उंबरठ्याभोवती तुपाचे दिवे लावले जातात, त्यांच्या घरात लक्ष्मी वास करते. घराबाहेर शुद्ध कुंकू लावून स्वस्तिक बनवून त्यावर पिवळी फुले व अक्षता अर्पण करावे. घरात लक्ष्मीचे आगमन होईल. क्रमांक नऊ, पिंपळाच्या पिंपळात देवाचा वास आहे. पिंपळ वृक्षाला फक्त शनिवारीच हात लावावे. शनिवारी पिंपळाच्या झाडाला स्टील किंवा चांदीच्या भांड्यात काळे काळे तीळ किंवा तिळाचे तेल जरूर दिवा पिंपळाच्या झाडाला लावावा. कच्चे दूध, गंगाजल, मध आणि गूळ अर्पण करा. त्याचे मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. दर शनिवारी हे काम करत राहिल्यास हळूहळू अशुभ दूर होईल. पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी तेलाचा दिवा लावावा. मग घरी परत या आणि मागे वळून पाहू नका. यामुळे आर्थिक लाभासोबत प्रत्येक वाईट काम तुमचे दूर होईल. लक्ष्मीचे ध्यान केल्यानंतर कमळावर शुद्ध कुंकू तिलक लावावे. आर्थिक लाभाची बातमी मिळेल. रोज सकाळी आणि संध्याकाळी कापूर जाळावा. घरामध्ये कोणत्याही ठिकाणी वास्तुदोष असल्यास कापूरचा तुकडा न जाळता तिथे ठेवा. कापूर हा सुगंधी पदार्थ असून त्याच्या ज्वलनाने वातावरण सुगंधित होते. कापूर जाळल्याने देवदोष आणि पितृदोष कमी होतात. क्रमांक वीस लक्ष्मी क्रमांक दहा, लक्ष्मी आणि कुबेर देवांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आपल्या तिजोरीत किंवा पर्समध्ये तीन नाणी ठेवा. तुम्ही तीन नाणी घराच्या मंदिरात लाल धाग्याने बांधून पर्समध्ये ठेवा. असे केल्याने भाग्य वाढते आणि सर्व संकटापासून मुक्ती मिळते. वास्तुशास्त्रात माशांची चांदीची मूर्ती बनवून घरात ठेवणे खूप शुभ मानले जाते. यामुळे सुख, समृद्धी, संपत्ती आणि चांगले आरोग्य मिळते. माशांची चांदीची मूर्ती घरात ठेवल्याने घरात सुख शांती राहते. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही भिंतीवर बनवलेले फिश पेंटिंग करून लावू शकता. वास्तुशास्त्रानुसार कमळ बनवून घराच्या ईशान्य कोपऱ्यात मंगल कलश स्थापित केल्याने धनसमृद्धी येते. यासाठी कलशात पाणी भरून त्यात तांब्याचे नाणे टाकावे. आता त्यावर आंब्याचे पाने ठेवा आणि नारळ ठेवा. हा उपाय खूप उपयुक्त आहे. मित्रांनो जर हा उपाय खूप उपयुक्त आहे. मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आज एवढेच आहे. आम्ही तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये भेटू. व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. Shree Swami Samarth.